मित्रांनो, तुम्ही जर एक शेतकरी असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. ह्या टोमॅटोच्या प्लॉटला एवढं कमी फळ कसं काय लागलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इथं टोमॅटोला जास्त फुटवाही झालेला नाही आणि झाडावरची टोमॅटो पण खराब व्हायला लागलेले आहेत.
कसं आहे पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Information कामाची. तर मित्रांनो, आज आपण इथे आपल्या टोमॅटोच्या प्लॉटवर आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा एक एकरचा आपला टोमॅटोचा प्लॉट आहे.
कसं आहे पब्लिक, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Information कामाची. तर मित्रांनो, आज आपण इथे आपल्या टोमॅटोच्या प्लॉटवर आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो, हा एक एकरचा आपला टोमॅटोचा प्लॉट आहे आणि टोमॅटो बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आलेले आहेत. आणि टोमॅटोचे तुम्ही पाला बघू शकता, तो पाला जो आहे खराब व्हायला लागलेला आहे आणि ह्याच्यावरचे बऱ्यापैकी टोमॅटोही खराब व्हायला लागलेले आहेत. ह्याचं कारण काय असू शकतं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मित्रांनो, सध्या पावसाचं वातावरण चालू आहे, तुम्ही बघू शकता सध्या किती म्हणजे वातावरण कशा प्रकारे झालेलं आहे आणि त्याच्यामुळे जे आहे तुम्ही इथे बघू शकता जे टोमॅटोचा झाड आहे त्याचं जे बुडापासून हे बघू शकता ते पानं वगैरे जळायला लागलेले आहेत आणि काय काय झाडं तर खराबच झालेले आहेत. हे पाला पानं वगैरे जळायचं कारण म्हणजे पाऊस आहे. पावसामुळं जे खाली बघू शकता तुम्ही ते पानं वगैरे जळायला लागलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता ह्या टोमॅटोला एवढा फुटवाही झाला नाही. ह्यासाठी म्हणजे आपली एक चुकी झालेली आहे, त्याच्यामुळे ते टोमॅटोला एवढा फुटवा झालेला नाही. ती म्हणजे आपण ह्याला खत वगैरे जास्त सोडलं नव्हतं आणि अशा प्रकारे ही चूक तुमच्याकडून होऊ नये म्हणून मी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, टोमॅटोला वेळेवर खत वगैरे सोडणं काळाची गरज आहे. ज्या जर आपण टोमॅटोला खत वगैरे सोडलं नाही तर टोमॅटो असे फुटणार नाहीत, नाहीतर असे होतील जसे की हा प्लॉट झालेला आहे टोमॅटोचा. आपण प्रत्येक वेळेस टोमॅटोला खत वगैरे टाकत असतो, बट ह्यावेळेस खत टाकलं नाही, त्याच्यामुळे अशा प्रकारे टोमॅटो झालेले आहेत. आणि जे बेडच्यामध्ये तुम्ही तण बघू शकता, ह्याला आपण फवारणी केली होती, जी की आपण तणनाशक फवारणी दिली होती, त्याच्यामुळे हे जे तण आहे हे जळून जायला लागलेलं आहे. आणि टोमॅटोचा तुम्ही झाड बघू शकता कशा प्रकारे आलेले आहेत. तुम्ही बघू शकता फक्त खूपच जास्त कमी फळ ह्याला लागलेलं आहे टोमॅटोला आणि एकतर याला भाव नसल्यामुळे आपण जास्त याच्याकडे लक्ष दिलं नाही, बट आपला ह्या टोमॅटोला एवढा खर्चही झाला नाही. त्याचं कारण म्हणजे मित्रांनो, हे जे काट्या वगैरे तुम्ही बघू शकता हे सगळं आधीच आपण इथं ठेवलेलं होतं. म्हणजे ह्याच्या अगोदर अजून एक आपला टोमॅटोचा जो प्लॉट आहे तो झालेला आहे, हा दुसरा प्लॉट आहे. आणि जसं काट्या वगैरे होत्या सगळ्या आपण तशाच ठेवून हे झाडं वगैरे उपटून घेतले होते. आता त्याच्या जागेवरच आपण दुसरे झाडं लावून तुम्ही हा प्लॉट बघू शकता अशा प्रकारे आलेला आहे. आणि फक्त याला खर्च झालेला आहे हे टोमॅटो वगैरे बांधण्यासाठी खर्च झालेला आहे आणि बाकी दुसरं म्हणजे रोपासाठी आणि एक दोन जे फवारणी घेतलेले आहेत त्याच्यासाठी एक खर्च झालेला आहे. म्हणजे आपला जास्त इथं खर्च झालेला नाही. आणि जर हा प्लॉट आपला लॉसमध्ये गेला तरी आपल्याला एवढं काही वाटणार नाही. बट बघूया, सध्या तर आपला प्लॉट जो आहे तो म्हणजे जास्त फुटलेला नाही. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतामध्ये क काय काय पिकवता ते कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की तुम्ही जर कमेंट करून सांगितलं तर त्याबद्दल तुम्हाला मी Information व्हिडिओ बनवून टाकेल. तर तुम्ही आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया अशाच Information व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, thanks for watching.